खासदार Sunetra Pawar आणि शरद पवारांची पुण्यात भेट झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. मोदी बागेतून खासदार Sunetra Pawar निघाल्या आणि त्यानंतर लगेच Sharad Pawar हे कार्यालयाकडे रवाना झाले. त्यामुळे आता Sunetra Pawar आणि Sharad Pawar यांची मोदी बागेत भेट झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. तर अजित पवारांची बहीण देखील मोदी बागेत वास्तव्यास आहे. त्यामुळे ही भेट नक्की शरद पवारांसोबत झाली की अजित पवार यांच्या बहिणीसोबत झाली या संदर्भात चर्चा रंगू लागल्या आहेत. दरम्यान मंत्री छगन भुजबळ, सूरज चव्हाण आणि सुनील तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
मी तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, काय पण ते कौटुंबिक सख्य आहे, एवढे वर्ष एकत्रित राहिलेले आहे, ते मन मोठं करून जावंच लागतं. आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहे, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा ज्यांचा अधिकार ते आहे, त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार ह्या मोदी बागेमध्ये अजितदादांच्या भगिनी राहतात, त्या दुसऱ्या विंगेमध्ये राहतात, त्या त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. माध्यमामध्ये वेगवेगळ्या बातम्या दाखवून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. माध्यमाला विनंती आहे की त्या बातम्या थांबवाव्यात. वहिनी ह्या अजितदादांच्या भगिनी यांना भेटण्यासाठी गेलेल्या आहेत.
एक शेवटी असं आहे की कौटुंबिक भेट असेल तर मला माहीत नाही, कारण मी सुद्धा आत्ताच वाहिन्यांच्यावरती ब्रेकिंग न्यूज पाहिली. माझी बैठक संपल्याच्यानंतर मी वहिनींच्या जवळ सुद्धा बोलू शकेन किंवा दादांना सुद्धा विचारेन की कदाचित कौटुंबिक भेट असू शकते, कारण काल परवा काय पवारसाहेबांची तब्येत ठीक नव्हती, भुजबळांची कालची भेट झाली ती बेडवरतीच भेट झाली, त्याच्या अनुषंगाने कदाचित असू शकेल.